वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यातील दिनविशेष: अठरा तारखेला निर्जला एकादशी, एकोणीस तारखेला प्रदोष व्रत, वीस तारखेला दक्षिणायन सुरू होत आहे आणि एकवीस तारखेला वटपौर्णिमा. एकवीस तारखेला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि बावीस तारखेला सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेचे पूजन एकवीस तारखेला करावे. एकवीस जून हा दिवस योग दिवस म्हणून साजरा केला जातो. आता आपण या आठवड्याचे राशी भविष्य पाहू. तत्पूर्वी अजूनही ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करावे. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. सप्तमेश शुक्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाला व्यवसायानिमित्त सतत प्रवास घडत राहतील. जोडीदाराबरोबर छोटा प्रवास या आठवड्यात घडू शकतो. भावंडांच्या भेटी होतील, त्यांच्याकडून काही लाभ घडू शकतात. तृतीयेश बुध रवी बरोबर असल्याने त्याचा अस्त झालेला आहे. त्यामुळे आत्मविश्वासामध्ये कमी जाणवेल. लेखक वर्गाला लिखाणामध्ये थोडा आळस जाणवेल. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य मिळणार नाही. राशीस्वामी मंगळ लग्नस्थानात असल्याने थोडे संयमाने घ्या. उगाच डोक्यात राग घालून हातातील संधी घालवू नका. आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी योग साधना तसेच व्यायामावर भर ठेवा. त्यामुळे मनस्वास्थ्य चांगले राहील. भाग्येश गुरुचे धनस्थानातील भ्रमण तुम्हाला खर्चात पाडेल. गुरुबरोबर सध्या हर्षलने धनस्थानामध्ये प्रवेश केलेला आहे. हर्षल कौटुंबिक सौख्यामध्ये कमतरता निर्माण करू शकतो. उच्च शिक्षणासाठी धनस्थानातील गुरु चांगला आहे. नोकरीतील वातावरण दशमेश लाभेश शनी महाराज चांगले ठेवतील. कामामध्ये उत्साह जाणवेल. चतुर्थेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून नवम स्थानापर्यंत होत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी असेल. आठवड्याच्या उत्तरार्धात धार्मिक स्थळांना भेटीचे योग येऊ शकतात. पंचमेश रवी तृतीय स्थानात असल्याने कलाकारांच्या दौऱ्यामध्ये वाढ होऊ शकेल. साहजिकच त्यांच्यासाठी हा आठवडा चांगला जाईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध चांगला जाईल. उत्तरार्धामध्ये तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. राशीस्वामी शुक्र धनस्थानामध्ये धनेश बुधाबरोबर आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती उत्तम राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कर्जाविषयक कामे आठवड्याच्या पूर्वार्धात करायला हरकत नाही. सप्तमेश मंगळ व्ययस्थानात असल्याने जोडीदारापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतील. त्यामुळे जोडीदाराची थोडी नाराजी पत्करावी लागेल. व्यापारी वर्गाला आठवड्यामध्ये फारसा फायदा दर्शवत नाही. उलट मालाचे नुकसान होणार नाही याबाबत काळजी घ्यावी लागेल. अष्टमेश गुरु लग्नस्थानात असल्यामुळे आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्या बऱ्याच इच्छांची पूर्तता देखील या आठवड्यामध्ये होऊ शकेल. अचानक धनलाभाचे योग येतील. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन तसेच ग्रॅच्युटी संबंधीची कामे पूर्ण होतील. त्यातून त्यांना दिलासा मिळेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. घरातील वातावरण चांगले राहील. घरासाठी काही नवीन खरेदी होऊ शकेल. घरापासून किंवा वाहनापासून काही उत्पन्न सुरू होऊ शकते. त्यामुळे त्या दृष्टीने विचार करायला काही हरकत नाही. एकूणच आर्थिकदृष्ट्या चांगला आणि आरोग्याच्या दृष्टीने चिंता करायला लावणारा आठवडा जाईल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवडा तसा तुम्हाला चांगला जाईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. पंचमेश शुक्र लग्नस्थानात असल्याने कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी होईल. सरकारकडून किंवा वरिष्ठांकडून तुमच्या कलेचा सन्मान होईल. मुलांबरोबर छान वेळ घालवायची संधी या आठवड्यात तुम्हाला मिळेल. षष्ठेश लाभेश मंगळ लाभस्थानात असल्यामुळे बऱ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडताना दिसतील. बऱ्याच इच्छांची पूर्तता होईल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाविषयी तसेच कर्जाविषयीची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानात असल्याने परदेशी जाण्याचे योग किंवा कुटुंबापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतात. जर तुमचा व्यवसाय परदेशात असेल तर तिथे मात्र फायदा होईल. तृतीयेश रवी लग्नस्थानात असल्याने आत्मविश्वास वाढेल. कुठल्याही प्रकारचे करार करण्यासाठी हा काळ योग्य आहे. पोस्टातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. राशीस्वामी बुध सध्या तुमच्याच राशीत आहे. त्यामुळे तुमच्या उत्साहामध्ये वाढ होईल. घरातील वातावरण चांगले राहील. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
कर्करास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. राशी स्वामी चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. चतुर्थेश शुक्र व्ययस्थानात असल्याने नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी हा आठवडा चांगला आहे. चतुर्थेश शुक्राबरोबर धनेश रवी आणि व्ययेश बुध युतियोगात असल्याने घरासाठी खर्च होऊ शकतो. धनेश रवी व्ययस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण वाढेल. खर्चावर नियंत्रण ठेवणे कठीण होईल. परदेशी जायचे योग येऊ शकतात. बुधाच्या व्ययस्थानातील भ्रमणामुळे निर्णय घेताना गोंधळ वाढू शकतो. त्यामुळे महत्वाची कामे सध्या करणे टाळा. पंचमेश दशमेश मंगळ दशम स्थानात असल्यामुळे कलाकारांना नवीन संधी उपलब्ध होतील. कामामध्ये वाढ होईल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांची मर्जी राहील. नोकरीमध्ये बदल करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला आहे. षष्ठेश लाभेश गुरु भाग्यस्थानामध्ये आहे. भाग्येशाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. उच्च शिक्षणासाठी हा काळ चांगला आहे. वडिलांकडून मार्गदर्शन मिळेल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य अपेक्षित आहे. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्यामुळे सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. दीर्घ मुदतीचे आजार संभवनीय आहेत, जसे सांधेदुखी, वात, हाडांशी संबंधित आजार. त्यामुळे तशी काळजी घ्यावी. नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी हा आठवडा चांगला जाईल. गुरुची किंवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करेल. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. प्रवासामध्ये मात्र पैसा खर्च होईल. तृतीय शुक्र लाभस्थानात आहे, त्यामुळे भावंडांकडून लाभ होईल. नोकरीमध्ये कामानिमित्त प्रवास योग येतील. पोस्टातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. हातून चांगले लिखाण होईल. कुठल्याही प्रकारचे करार करण्यासाठी हा काळ चांगला आहे. मनाप्रमाणे बऱ्याच गोष्टी घडतील. इच्छापूर्तींचे योग येतील. चतुर्थेश भाग्येश मंगळ भाग्यस्थानात असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. घरात शुभकार्य घडेल. उच्च शिक्षणासाठी हा मंगळ खूप चांगला आहे. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. पंचमेश गुरु दशम स्थानात असल्यामुळे कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कामात वाढ झाल्यामुळे तब्येतीवर त्याचा परिणाम होईल, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. सप्तमेश शनी सप्तमात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळत राहील. ज्या जातकांचे विवाह करायचे आहे त्यांच्या विवाहासाठी उशीर होईल. विरोधकांचे पारडे सध्या जड असल्यामुळे कोणाबरोबर वाकड्यात जाऊ नका. कोर्टाविषयीची कामे पुढे ढकला. राशीस्वामी रवी लाभस्थानात असल्याने आठवडा तुम्हाला चांगलाच जाणार आहे. राशीस्वामीचे बळ लाभणार आहे. मोठ्या भावंडांकडून लाभ होतील. मित्रपरिवारांच्या गाठीभेटी होतील. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. लाभेश चंद्राच्या धनस्थानातील भ्रमणामुळे धनलाभाचे योग येतील. धनेश भाग्येश शुक्र दशम स्थानात असल्यामुळे नोकरीमध्ये पगारवाढीचे योग येऊ शकतात. नोकरीमध्ये सतत प्रवासाचे योग येतील. राशीस्वामी बुध दशम स्थानात असल्याने कामाबद्दलच्या तुमच्या तळमळीची दखल वरिष्ठांकडून घेतली जाईल. तृतीय षष्टमेश मंगळ अष्टम स्थानात असल्यामुळे उष्णतेने त्रास होऊ शकतो. तसेच सतत फिरतीमुळे देखील त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. जास्तीत जास्त द्रव पदार्थांचे सेवन करा. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानात आहे. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. ज्यांचे विवाह होणार आहेत त्यांचे विवाहानंतर भाग्योदय होईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने कलाकारांसाठी देखील हा आठवडा चांगला जाईल. मुलांकडून तुमच्या अपेक्षांची पूर्तता होईल. विरोधकांवर सहज मात करा. कर्जाच्या तसेच कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. व्ययेश रवी दशम स्थानात असल्यामुळे कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियमित व्यायाम तसेच योग साधनेवर भर द्या. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. नोकरीच्या ठिकाणी धनलाभ होतील आणि कामानिमित्त प्रवास योग येतील. राशीस्वामी शुक्र भाग्येश बुध आणि लाभेश रवी बरोबर भाग्यस्थानामध्ये आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. उच्च शिक्षणासाठी चांगले योग आहेत. धार्मिक संस्थेमध्ये काम करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला आहे. भाग्यात वृद्धी होईल. हातून धार्मिक कार्य घडेल. वडिलांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. धनेश सप्तमेश मंगळ सप्तम स्थानात असल्याने जोडीदाराकडून लाभ होतील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये फायदा होईल, मात्र भागीदारी करू नये. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानामध्ये आहे. त्यामुळे प्रवासाने त्रास होण्याची शक्यता आहे. काळजी घेणे जरुरीचे आहे. मधुमेह असणाऱ्यांनी खाण्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये आहे. घरातील वातावरण चांगले राहील. मुलांबरोबर घरात असतानाचा काळ चांगला जाईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. षष्ठ स्थानातील राहूमुळे विरोधकांच्या संख्येमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महत्वाची कामे या आठवड्यामध्ये पुढे ढकला. मनस्वास्थ्यासाठी व्यायाम आणि योग साधना करा. मनस्वास्थ्यासाठी व्यायाम किंवा योग साधना करा, त्याने फायदा होईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा.
वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध फारसा चांगला जाणार नाही. उत्तरार्ध मात्र चांगला जाईल. आठवड्याच्या पूर्वार्धामध्ये खर्चाचे प्रमाण जास्त राहील. व्यय सप्तमेश शुक्र सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे जोडीदाराबरोबर जुळवून घ्यावे लागणार आहे. जोडीदाराच्या तब्येतीबाबत थोडी चिंता राहील. सासरच्या मंडळींकडून चांगले सहकार्य मिळेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. राशीस्वामी मंगळ षष्ठ स्थानात असल्यामुळे विरोधकांवर सहज मात कराल. कामामध्ये उत्साह राहील. नोकर वर्गाकडून चांगल्या पद्धतीने काम करून घ्याल. थोडी स्वतःची देखील काळजी घेणे जरुरीचे आहे. धनेश पंचमेश गुरु सप्तम स्थानात असल्यामुळे जोडीदाराकडून धनलाभ होऊ शकतात. ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत होते त्यांचे विवाह आता जमतील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होऊन चांगले धनलाभ होतील. चतुर्थेश शनी घरातील वातावरण चांगले ठेवेल. शनिवारी घरामध्ये साफसफाई केल्यास घरामध्ये प्रसन्न आणि चांगले वातावरण ठेवण्यास शनी मदत करेल. अष्टम स्थानातील रवी शुक्र बुध युती ज्योतिषशास्त्र तसेच इतर गूढशास्त्रातील विद्यार्थ्यांसाठी चांगली आहे. त्यामुळे त्यांनी त्याचा नक्कीच फायदा घ्यावा. त्यामुळे त्यांनी त्याचा नक्कीच फायदा घ्यावा. नोकरीमध्ये कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला अचानक धनलाभ होऊ शकतात, मात्र आठवड्याच्या मध्यामध्ये मुलांमुळे जास्त खर्चाचे प्रमाण वाढेल. लाभेश शुक्र आणि सप्तमेश बुध सप्तम स्थानात असल्यामुळे जोडीदाराबरोबर सुसंवाद राहील. जोडीदाराकडून फायदा होईल. मोठ्या भावंडांच्या भेटीगाठी होतील. मित्रपरिवारासोबत एखादा दिवस चांगला घालवा. व्ययेश मंगळ पंचम स्थानात असल्यामुळे मुलांसाठी या आठवड्यामध्ये जास्त पैसा खर्च होईल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. परदेशी जाण्याचे योग येऊ शकतात. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे विरोधकांवर मात करा. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाविषयीची कामे पूर्ण होतील. घरातील वातावरण मात्र फारसे चांगले राहणार नाही. काही ना काही कुरबुरी चालू राहतील. सप्तमेश बुध सप्तम स्थानामध्ये असल्यामुळे व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. भाग्येश रवी सप्तम स्थानात असल्यामुळे ज्यांचे विवाह या काळात होतील त्यांचा विवाहानंतर भाग्योदय होईल. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्यापारी वर्गासाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. व्यापारामध्ये वाढ होईल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला लाभेल. दशमेश शुक्र षष्ठ स्थानात असल्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. विरोधकांवर सहज मात कराल. कर्जाविषयक किंवा कोर्टाविषयीची कामे करण्यास हरकत नाही. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. अष्टमेश रवी षष्ठ स्थानात असल्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगले योग तयार होत आहे. लाभेश मंगळ चतुर्थ स्थानात असल्यामुळे जमिनीविषयीच्या व्यवहारामध्ये फायदा होईल. घरातील वातावरण चांगले आणि उत्साही राहील. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. व्ययेश गुरु पंचम स्थानात असल्याने परदेशी जाण्याचे योग येऊ शकतात. आरोग्य चांगले राहण्यासाठी व्यायामावर भर देणे जरुरीचे आहे. राशीस्वामी शनी आर्थिक बाजू चांगली ठेवेल. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. तृतीय स्थानातील राहूमुळे समोरून एक आणि पाठीमागून एक बोलणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे करार करणे या आठवड्यामध्ये टाळा. कामानिमित्ताने प्रवास योग येत राहतील. परदेशी दौऱ्यामध्ये जास्त पैसा खर्च होईल. साडेसातीसाठी मारुतीची आणि श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. भाग्येश शुक्र पंचम स्थानात असल्याने उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत जाईल. मनाप्रमाणे शिक्षण घेता येईल. दशमेश मंगळ तृतीय स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवास योग येतील. भावंडांशी चांगले संबंध राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. लाभेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. आईकडून काही लाभ होऊ शकतो. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. घरामध्ये काही शुभकार्य घडू शकेल. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. राशीस्वामी शनी हळूहळू चांगले आणि महत्त्वाचे बदल आयुष्यामध्ये घडवेल. साडेसातीमध्ये स्वतःवर काम केल्यास उरलेली साडेसातीची वर्षे चांगली जातील. जसे गरजू आणि अंध लोकांना मदत करणे, शिस्तबद्ध आयुष्य जगणे आणि व्यायाम करणे. सप्तमेश रवी पंचम स्थानात असल्यामुळे प्रेमीजनांना विवाहासाठी चांगले योग तयार होत आहे. जोडीदाराकडून तुम्हाला या आठवड्यामध्ये चांगली साथ मिळेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. मुलांच्या संदर्भात लागणाऱ्या वस्तूंचा व्यापार करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला जाईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. चांगल्या संधी उपलब्ध होतील. देवीची उपासना सुरू ठेवा.
मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे प्रमाण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध फारसा चांगला जाणार नाही, उत्तरार्ध चांगला जाईल. पंचमेश चंद्र अष्टम स्थानातून भ्रमण करत असताना तुमच्या तसेच मुलांच्या तब्येतीबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. अष्टमेश शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने आईच्या तब्येतीबाबत काळजी राहील. भाग्येश मंगळ धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. अधूनमधून वादाचे प्रसंग येऊ शकतात, पण त्यावर आवर घालणे चांगले आहे. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवासाचे योग येत राहतील. भावंडांसाठी काही करण्याचे योग येतील. तुमच्या वागण्या बोलण्यातील आत्मविश्वास इतरांना जाणवेल. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील लोकांसाठी हा काळ चांगला आहे. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण जास्त राहील. शनी व्ययस्थानात असल्याने आरोग्यासाठी नियमित व्यायाम आणि योग साधना करा, त्याने नक्कीच फायदा होईल. चतुर्थेश सप्तमेश बुध चतुर्थ स्थानात असल्याने गृहसौख्य चांगले लाभेल. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. किरकोळ व्यापारामध्ये फायदा होईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. मनामध्ये काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.